न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. पाटा पांगरा जंगलात पळसाच्या झाडावर ६५ वर्षीय वृद्धाचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत. शिरोली येथील त्र्यंबक निकम यांचा रहस्यमय मृत्यू, हत्या की आत्महत्या गूढ कायम. घाटंजी तालुक्यातील पाटापांगरा गावाजवळच्या घनदाट जंगलात एक अत्यंत खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सुमारे ६५ वर्षीय वृद्धाचा मृतदेह एका पळसाच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. जंगलात बकऱ्या चारणाऱ्या एका स्थानिक व्यक्तीला हा मृतदेह दिसताच त्याने त्वरित पाटापांगरा येथील गावकऱ्यांना माहिती दिली. गावकरी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तात्काळ पारवा पोलीस स्टेशनला संपर्क साधला. पोलीस अधिकारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा सुरू केला. मृतदेहाच्या चेहऱ्यावरील कपडा काढल्यानंतर त्याची ओळख पटली. हा मृतदेह घाटंजी तालुक्यातील शिरोली गावातील रहिवासी त्र्यंबक निकम (वय अंदाजे ६५) यांचा असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तातडीने त्र्यंबक निकम यांच्या कुटुंबियांना संपर्क साधून बोलावले. त्यांचा मुलगा अमोल त्र्यंबक निकम (वय 29) याने मृतदेहाची ओळख पटवली. वडिलांची चप्पल, चष्मा आणि हातातली लाठी या नेहमीच्या वस्तूच्या आधारे त्याने मृतदेह आपल्या वडिलांचाच असल्याचे निश्चित केले. त्र्यंबक निकम यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत परिसरात तर्कवितर्क लढवले जात आहे. सुरुवातीला काही ठिकाणी शेताच्या करंटमुळे त्यांचा अपघात झाल्याची चर्चा होती. मात्र मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळला आणि आत्महत्या आहे की घातपात या दिशेने तपास सुरू आहे. पारवा पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांनी मृतदेह बघताच घात की पात तपासण्यासाठी फॉरेन्सिक टीमला लगेच घटनास्थळी बोलवले आणि घटनास्थळी तळ ठोकून राहिले आणि परिसरातील पूर्ण जंगलाची कसून तपासणी करत आहे. मृतदेहाचे गूढ उकलण्यासाठी पुढील माहिती पोस्टमार्टम अहवालातून स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. पारवा पोलीस स्टेशनच्या या घटनेचा सखोल तपास करत असून जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत मृत्यूचे नेमके कारण अस्पष्ट आहे.